आयुक्त साहेब यशवंत डांगे साहेब यांना प्रशासनाला कळकळीची विनंती आहे. सारस अँड रवीश कॉलनीमध्ये प्रत्येक घरामध्ये पाणी गेलेलं आहे. ते प्रशासन झोपलंय का? गाढ माणसाला म्हणजे उठावता येतं, झोपलेल्या माणसाला उठवता येतं, पण सोंग केलेल्या माणसाला कधी उठवता येत नाही.
सोंग घेणार.
तसं प्रशासन झालेलं आहे. मेन आयुक्त आपला हा झोपलेला आहे. या आयुक्ताला जागा करण्यासाठी सर्व महिलांनी व माणसांनी त्या माणसाच्या आयुक्त का दालनात जाऊन हे नदीचं पाणी तिथं त्यांना आंघोळ घालावी या नदीच्या पाण्याने, जेणेकरून आयुक्त साहेबांना जाग येईन. त्याशिवाय जाग येणार नाही. इतर जे आहेत सगळे कोणी काहीच आम्हाला प्रतिसाद देत नाहीये.
बरं दादा, मला एक सांगा, आता काही दिवसांवर महापालिका येऊन ठेपलेले आहेत, आता तुम्ही नगरसेवकांना काय इशारा द्याल?
त्याच्यामुळं
आणि अजून एक महत्वाचा प्रश्न, आता एक आजीबाईंनी देखील सांगितलं की पैसे घेऊन मतदान केलं जातं, 1500 रुपयाचा हा परिणाम पाहायला मिळतोय का?
हा 1500 रुपयाचाच परिणाम आहे. प्रत्येक नगरसेवक, प्रत्येक भावी नगरसेवक, माजी नगरसेवक कोणीही कामाला येत नाहीये. यांना फक्त मतासाठी जनता पाहिजे, अतिरिक्त काही गरज नाहीये. माणूस पाण्यात वाहून गेला का काय झालं त्याचे काही घेणं देणं नाही. मतदान आलं की हो मला मत द्या, हे घ्या तुमचा चहा पाणी, एवढंच करतं आणि नंतर पुढे निघून जातात.
तेव्हाच
5 वर्ष बघत नाहीत आम्हाला पण.
नक्कीच महापालिका निवडणुका आल्या या मग अन्य कुठल्याही निवडणुका आल्या की
व्हिडिओ काढतात, फोटो काढतात, फक्त सेल्फी काढायचे निघून जायचं. याला काय अर्थ आहे का?
स्टंटबाजी,
कधी वार्डात फिरले नाही. सोशल मीडिया फक्त पाणी आलं म्हणून सोशल मीडिया करण्यासाठी येतात नाही का, बघून जातात, काय उपाययोजना नाही, काय विचारलं नाही काही.
आज आम्ही
नक्कीच ही स्टंटबाजी पाहायला मिळते.
सोशल
मीडियावर येण्यासाठी आणि सोशल मीडियावर पोस्ट करण्यासाठी ही सगळी स्टंटबाजी चालू आहे का?
हा स्टंटबाजी चालवली. मेन गोष्ट, आता आम्ही 98 वर्षाची म्हातारी, आम्ही 2 माणसांनी तिला उकडून आणली, मयूर पाचपुते आणि मी स्वतः, आम्ही स्वतः उचलून आणली. म्हातारीचं म्हणत होती अरे मी मरण, मी मरण, खांद्यावर एवढं पाणी होतं, त्यात आम्ही बाहेर काढली, जेणेकरून त्या बाईला कोणी नाहीये. पण तिला पण काळजी घेण्यासारखं प्रशासन आहे का नाहीये? आपत्कालीन व्यवस्था आहे का नाही? आपत्कालीन व्यवस्थामध्ये तुम्ही अग्निशामक आलं नाही, इथं अँब्युलन्स आली नाही, मेडिकल लाईन आली नाही, तुमचा मग आम्हाला काय खार घालायचा काय मेडिकल आयुक्तांचा?
नक्कीच नक्कीच.
या उपाययोजना झाल्याशिवाय कुणीही अख्ख्या नगर जिल्ह्यामध्ये, नगर शहरामध्ये सांगतो, कुणीही मतदान करणार नाही.
बरं, आता
सकाळपासून आम्हाला चहा पाणी वगैरे काहीच नाही. आमचं सगळं पाणी घरात पाणी गेल्यामुळे सगळंच ठप्प झालंय सगळं.
जनजीवनच विस्कळीत झालेलं आहे. नक्कीच येथील नागरिकांचं म्हणणं आहे की आयुक्तांचा खार घालायचा आहे का? आता जनता संतप्त झालेली आहे. त्यामुळे आयुक्त साहेबांनी आता जागं व्हावं आणि या ठिकाणी तात्काळ सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी आम्ही देखील डिजिटल अहिल्यानगरच्या माध्यमातून करत आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी अक्षरशः नदीचं स्वरूप आलेलं आहे. महिला भगिनी अतिशय भीतीच्या वातावरणात या ठिकाणी वावरताना पाहायला मिळत आहेत. लहान लेकरं कड्यावर घेऊन लोक उभे आहेत. रात्रभर या ठिकाणी जागरण करून लोक परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. आता आपल्या बरोबर काही महिला भगिनी देखील आहेत. दादा, काय सांगशील?
काय कालच्या पावसामुळं रात्रीपासून आम्ही जागा आहे. घरामध्ये पाणी घुसले आमच्या नाही, साप वगैरे आले इथं.
हा हा साप कुठे निघाले?
साप कॉलनी मधून आता घरा चंबर मधून पाणी येतंय.
चंबर मधून पाणी येऊ राहिले सगळ्या. अजून काय
या पाण्यातून साप पण चालले.
हा,
बोल बोल बोल.
आमच्या मागचं बेड मध्ये सगळं चेंबर मधून सुद्धा पाणी येऊ राहिलं पाठीमागनं, मागणं पण पाणी, पुढनं पण पाणी, सगळीकडेच पाणीच पाणी.
चंबर मधून पाणी यायला लागलंय घरामध्ये.
आणि साप वगैरे निघतात, लेकरं लहान लहान आहेत. आता जायचं कुठं आम्ही?
बरोबर आहे.
हे आता आमच्या घरामध्ये पाणी घुसले, आम्ही पोरं पार कडेवर घेऊन फिरू राहिले. अजून कुठं काही आमचे हे नाही नाही.
आम्ही सकाळपासून बाहेरच येत आहोत, रात्रीपासून सगळेजण जागे आहेत. पाऊस जेवढा येतो ना तेव्हा भीतीच्या वातावरणाने आम्ही सगळेजण त्रस्त झालेले.
भीतीच्या वातावरणामुळे.
नक्कीच नक्कीच. आपण पाहू शकता नागरिक या ठिकाणी भीतीच्या सावटाखाली वावरतायत. अक्षरशः या ठिकाणी साप निघतायत, चेंबरचं पाणी वर येते, त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा देखील प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे निद्रिस्त प्रशासनाने आता जागा होण्याची गरज आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी अक्षरशः नागरिकांच्या घरात पाणी घुसलेलं आहे. आणि रवीश कॉलनी मधली ही कितवी लाईन आहे दादा?
दुसरी लाईन आहे, दुसरी तिसरी लाईन आहे.
ही दुसऱ्या आणि तिसऱ्या लाईनीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलेलं आहे.
अजून पाणी वाढत चाललंय.
अजूनही या ठिकाणी पाणी वाढतंय आणि या ठिकाणी लाईट देखील आता गायब झालेली आहे. त्यामुळे अंधाराचं साम्राज्य देखील इथे पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतो.
लहान बाळ झोपलेलं आहे.
इकडे.
पुढच्या घरात.
हा, चल, चल.